नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्येष्ठांनी या पाच सवयी सोडून द्याव्यात, अन्यथा वय झपाट्याने वाढेल. एकाच वयाच्या दोन प्रौढांमध्ये इतका फरक का आहे याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? एक सत्तर वर्षीय माणूस स्वतः चालत आहे, हसत आहे, निरोगी आहे आणि दुसरा वयाच्या साठाव्या वर्षी औषधांवर अवलंबून असतो आणि सतत अशक्तपणा आणि आजारी राहतो. मित्रांनो, वृद्धत्व आपल्या हातात नाही, पण आपण कसे जगतो हे आपल्यावर अवलंबून आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वृद्धांच्या त्या पाच सवयी सांगणार आहे, ज्या आज सोडून दिल्यास केवळ आजारच कमी होणार नाही, तर वयही वाढेल आणि जीवन आनंदी होईल. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या पालकांना आणि आजी आजोबांना देखील शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ अजिबात सोडू नका, कारण अर्धे शिजलेले ज्ञान नेहमीच हानिकारक असते. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. नेहमी बसून राहणे ही पहिली सवय आहे, सर्वात धोकादायक सवय. मित्रांनो, वृद्धांची सर्वात मोठी आणि सर्वात धोकादायक सवय म्हणजे नेहमी बसणे किंवा झोपणे. बरेच वृद्ध लोक म्हणतात की ते आता वृद्ध झाले आहेत, आता आपण आराम करणे आवश्यक आहे. पण सत्य हे आहे की जास्त विश्रांती ही जलद रोगाच्या बरोबरीची असते. जेव्हा तुम्ही शांत बसता तेव्हा काय होते? पायांचे स्नायू कमकुवत होतात, गुडघ्यातील वेदना वाढतात, रक्तपरिसंचरण मंद होते, गॅस, सूज आणि मळमळ यामुळे हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. हालचाल करणे हे औषध आहे असे डॉक्टर म्हणतात. दररोज किमान वीस ते तीस मिनिटे चाला, हळुवारपणे ताणून घ्या, घरगुती कामे करा, एकाच जागी जास्त वेळ बसू नका. मित्रांनो, लक्षात ठेवा, जो चालणे थांबवतो तो लवकरच म्हातारा होतो. सवय क्रमांक दोन, तुम्हाला भूक नसली तरीही खा, हळूहळू. अनेक वृद्ध लोक म्हणतात आता वेळ आली आहे, तुम्हाला खायला हवे. पण मित्रांनो, बळजबरीने दूध पाजणे हे ज्येष्ठांचे सर्वात मोठे नुकसान आहे. जसजसे आपले वय वाढते तसतशी आपली पाचक प्रणाली कमकुवत होते. जर तुम्ही योग्य प्रकारे खाल्ले नाही तर तुम्हाला भूक लागणार नाही. वायू आणि आम्लता वाढते, यकृत आणि मूत्रपिंडावर दबाव असतो, पोट नेहमी जड असते, शरीरात विष जमा होऊ लागते. काय आहे योग्य नियम? जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हाच खा, थोडे कमी खा, हलके आणि आरोग्यदायी अन्न खा. रात्रीचे जेवण खूप हलके ठेवा. कमी खाणारे मित्र दीर्घायुष्याच्या बरोबरीचे असतात.
आयुर्वेदातही असे मानले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सवय क्रमांक तीन म्हणजे खूप थंड पाणी पिणे. मित्रांनो, ही सवय जवळपास प्रत्येक घरात दिसून येते. वृद्ध लोक उन्हाळ्यात फ्रीज किंवा बर्फाच्या पाण्यातून थंड पाणी पितात. मित्रांनो, वृद्धांसाठी थंड पाणी हे एक मंद विष आहे. थंड पाणी प्यायल्याने पचनसंस्था कमकुवत होते, मान आणि छातीत दुखणे, सांधेदुखी वाढते, रक्तदाबात अचानक चढ उतार होऊ शकतात, खोकला खूप लवकर होतो. योग्य मार्ग कोणता? नेहमी साधे किंवा कोमट पाणी प्या. सकाळी हे पाणी प्या. जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नका. पाणी चांगले आहे हे लक्षात ठेवा, परंतु जर पद्धत चुकीची असेल तर त्यामुळे नुकसान होते. चौथी सवय म्हणजे सतत काळजी करणे. मित्रांनो, ही सवय शरीराला आतून पोकळ करते. वृद्ध लोक अनेकदा मुलांच्या भविष्याबद्दल विचार करतात, पैशाबद्दल काळजी करतात, आजाराची भीती, भूतकाळातील पश्चाताप. पण तुम्हाला माहिती आहे का की तणाव हा तुम्ही करू शकता अशा सर्वात धोकादायक गोष्टींपैकी एक आहे. चिंतेमुळे रक्तदाब वाढतो, हृदय कमकुवत होते, झोपेचा त्रास होतो, स्मरणशक्ती कमी होते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. डॉक्टर म्हणतात की तणाव शांतपणे मरतो. काय करावे? जे तुम्हाला तुमच्या हातात नाही ते सोडून द्या. प्रार्थना करा किंवा ध्यान करा. लोकांशी बोला, एकटे राहू नका. मित्रांनो, आनंदी व्यक्ती अधिक जगते. तुम्ही हा व्हिडिओ कुठे पाहिला आणि तुम्हाला तो कसा वाटला ते आम्हाला सांगा. सवय क्रमांक पाच, दिवसा जास्त झोप घ्या. बरेच प्रौढ दिवसातून दोन ते तीन तास किंवा त्याहून अधिक झोपतात, पण मित्र रात्रीपेक्षा दिवसा जास्त झोपतात. मी दिवसभरात जास्त झोपत नाही. शरीराला आराम मिळतो, पचनशक्ती कमकुवत असते, साखर आणि लठ्ठपणा वाढत आहे, आळशीपणा वाढेल. काय आहे योग्य नियम? रात्रीची झोप घ्या, सहा ते सात तास. दिवसातून फक्त वीस ते तीस मिनिटे झोपा. रात्री जास्त झोपू नका. लक्षात ठेवा, झोप हे रात्रीचे अमृत आहे. दिवसा खूप जास्त झोप म्हणजे आजार.
चला मित्रांनो, आता बोनस टिपा जाणून घेऊया. वय वाढवण्यासाठी जर वृद्धांनीही या पाच सवयींचा अवलंब केला तर जीवन अधिक चांगले होईल. दररोज थोडासा सूर्यप्रकाश घ्या, हसत राहा, तुमचे काम स्वतः करा, नकारात्मक लोकांपासून दूर राहा, देवावर विश्वास ठेवा. मित्रांनो, वृद्धत्व हा आजार नाही, पण चुकीच्या सवयी वृद्धत्वाला एक आजार बनवतात. आजपासून जर या पाच सवयी सोडून दिल्या गेल्या तर असा विश्वास ठेवा की शरीर हलके होईल, आजार कमी होतील, मन शांत होईल आणि वय आपोआप वाढेल. वृद्धत्व म्हणजे फक्त केस पांढरे होणे किंवा चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे नाही. वृद्धत्व म्हणजे शरीराच्या प्रत्येक पेशीचा हळूहळू थकवा. पण हा थकवा किती वेगाने वाढेल हे पूर्णपणे आपल्या रोजच्या सवयींवर अवलंबून असते. आजच्या काळात सर्वात मोठी चूक ही केली जाते की वृद्धत्व म्हणजे आजार हे गृहीत धरले जाते. प्रत्यक्षात वृद्धत्व हा आजार नसून चुकीच्या सवयींमुळे निर्माण होणारी अवस्था आहे. जर योग्य सवयी वेळेवर स्वीकारल्या तर सत्तर वर्षाचा माणूसही पन्नास वर्षाच्या माणसाइतका सक्षम, जागरूक आणि आनंदी राहू शकतो. वृद्धत्वात सर्वात आधी परिणाम होतो तो मेंदूवर. मेंदूला जितकी कमी हालचाल, कमी नवीन माहिती आणि कमी सामाजिक संपर्क मिळतो तितका तो लवकर थकतो. अनेक वृद्ध लोक दिवसभर टीव्ही समोर बसून राहतात. सतत बातम्या, नकारात्मक चर्चा, आजारपणाच्या जाहिराती पाहिल्यामुळे मेंदूवर भीती आणि तणावाचा मारा होतो. यामुळे स्मरणशक्ती कमी होऊ लागते, निर्णय घेण्याची क्षमता घटते आणि आत्मविश्वास नष्ट होतो. म्हणूनच वृद्धांनी मेंदू सतत वापरणे अत्यंत गरजेचे आहे. वाचन, लिहिणे, गणिती हिशेब, मंत्रजप, नवीन गोष्टी शिकणे यामुळे मेंदू तरुण राहतो. यानंतर शरीरातील सर्वात दुर्लक्षित घटक म्हणजे पचनसंस्था. वय वाढल्यानंतर पोटाचे स्नायू कमजोर होतात, आम्लस्राव कमी होतो आणि अन्न पचायला जास्त वेळ लागतो. पण तरीही अनेक लोक पूर्वीसारखेच खातात. तिखट, तळलेले, गोड पदार्थ, रात्री उशिरा जेवण या सवयी शरीरावर हळूहळू विषासारख्या परिणाम करतात. शरीर लगेच आजारी पडत नाही, पण आतून झिजायला सुरुवात होते. त्यामुळे वृद्धांनी अन्न हे औषध म्हणून पाहिले पाहिजे. कमी घटकांचे सहज पचणारे घरचे ताजे अन्न हेच दीर्घायुष्याचे गुपित आहे.
वृद्धत्वात पाणी पिण्याची पद्धतही बदलली पाहिजे. अनेक वृद्ध लोक तहान लागत नाही म्हणून पाणी कमी पितात. यामुळे रक्त घट्ट होते, बद्धकोष्ठता वाढते, मूत्रसंस्था कमजोर होते आणि चक्कर येण्याचे प्रमाण वाढते. योग्य प्रमाणात हळूहळू बसून पाणी पिणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पाणी पिणे ही क्रिया देखील शिस्तबद्ध असली पाहिजे. यानंतर येते झोप. झोप ही शरीराची दुरुस्ती प्रक्रिया आहे. वृद्धांनी जर रात्रीची झोप नीट घेतली नाही तर शरीरातील नुकसान भरून येत नाही. दिवसा जास्त झोप घेणे म्हणजे रात्रीची झोप बिघडवणे. त्यामुळे शरीराचा नैसर्गिक ताल विस्कळीत होतो. झोपेची वेळ ठरलेली, अंधारात झोप, झोपण्यापूर्वी मोबाईल टाळणे या सवयी वृद्धत्वात अत्यंत महत्त्वाच्या आहेत. वृद्धत्वात सर्वात मोठा शत्रू म्हणजे एकटेपणा. अनेक वृद्ध लोक मुलांपासून, समाजापासून हळूहळू दूर होतात. बोलायला कोणी नाही, ऐकायला कोणी नाही अशी भावना निर्माण होते. यामुळे नैराश्य, चिडचिड आणि आत्महीन भावना वाढतात. शरीर जरी चालत असले तरी मन थकते. म्हणून वृद्धांनी लोकांमध्ये राहणे, संवाद ठेवणे, अनुभव सांगणे, ऐकून घेणे हे अत्यावश्यक आहे. वृद्धांनी स्वतःला ओझे समजणे ही सगळ्यात धोकादायक मानसिकता आहे. जो माणूस स्वतःला निरुपयोगी समजतो तो लवकरच खचतो. प्रत्येक वयात माणसाचे मूल्य असते. अनुभव, शहाणपण, संयम हे वृद्धांचे खरे भांडवल आहे. जर वृद्धांनी स्वतःला समाजात उपयोगी ठेवले तर त्यांचे मानसिक आरोग्य उत्कृष्ट राहते. वृद्धत्वात भीती फार वाट वाढते. आजाराची भीती, मृत्यूची भीती, भविष्याची भीती. पण सतत भीती जगणे म्हणजे हळूहळू स्वतःला मारणे. मृत्यू अटळ आहे, पण मृत्यूच्या भीतीत जगणे आवश्यक नाही. जो वर्तमानात जगतो तोच शांत राहतो. ध्यान, प्रार्थना, नामस्मरण यामुळे मनाला आधार मिळतो आणि भीती कमी होते. शरीराला हलकी शिस्त, मनाला शांतता आणि जीवनाला अर्थ दिला तर वृद्धत्व सुंदर होऊ शकते. वृद्धत्व म्हणजे संपलेले आयुष्य नाही, तर अनुभवांनी समृद्ध झालेले आयुष्य आहे. चुकीच्या सवयी सोडल्या, योग्य सवयी स्वीकारल्या तर वय वाढते, पण थकवा वाढत नाही. शरीर हळूहळू कमजोर होते, पण मन मजबूत राहते आणि जिथे मन मजबूत असते तिथे जीवन आनंदी असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.